ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजू शेट्टींच्या प्रचारासाठी बच्चू कडू येणार, काही फरक पडणार नाही, धैर्यशील माने. लोकसभा मतदारसंघातील शेतकरी चळवळीतील नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू हे शेवटच्या टप्प्यात मतदारसंघात येणार आहेत. अंध, अपंग, वृद्ध आणि सर्वसामान्य माणसांसाठी अविरत लढा देणाऱ्या बच्चू कडू यांनी अमरावती येथे महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये मोठे रान उठवलं आहे. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात देखील ते आता स्वाभिमानीचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी दाखल होणार असल्याने तो एक चर्चेचा विषय झाला आहे. सर्वसामान्य माणसांची चळवळ टिकवायची असेल तर शेट्टी यांचं नेतृत्व टिकलं पाहिजे, या भावनेतून बच्चू कडू यांनी ही भूमिका घेतली आहे. मात्र बच्चू कडू यांच्या या भूमिकेवर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी टीका करताना बच्चू कडू यांनी हातकणंगले येथे येऊन प्रचार केला तरी त्याचा परिणाम निकालावर होणार नाही. यापूर्वी देखील मी राजू शेट्टी यांना पराभूत केला आहे, त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीत होईल. स्थानिक प्रश्न वेगळे असतात, त्यांना न्याय देण्यासाठी मी यशस्वी झालो आहे, अशी प्रतिक्रिया दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.